अरे काय सदा, आज इकडे कसा आणि असा नाराज का दिसतोयस? सरपंच साहेब, तुमची टोमॅटोची शेती एकदम जोरात जमली आहे. मी कितीही खत औषधे दिली तरी तुमच्या शेतीची बरोबरी करू शकत नाहीये. या व्हायरस, मावा, तुडतुडे आणि फुलकिड्यांनी परेशान करून टाकलंय बघा. अरे त्यासाठी टेन्शन नाही तर योग्य ती काळजी आणि योग्य ते औषधी वापरावी लागते. अहो सरपंच, मग ते योग्य औषध कोणतं ते तरी सांगा. योग्य म्हणजे पवन ॲग्रोचे स्पार्क आणि डेंजर. स्पार्क नो व्हायरस, पिकावर येणाऱ्या व्हायरसला नष्ट करून झाडाची पाने फ्रेश बनवून पानामधील क्लोरोफिल म्हणजेच हरितद्रव्य वाढवून फोटोसिंथेसिस प्रकाश संश्लेषणाद्वारे अन्न निर्मिती करून पानामध्ये हरितद्रव्य काळोखी आणते. तर डेंजर हे पिकांवर येणाऱ्या मावा, तुडतुडे, फुलकिडे या प्रकारच्या कीटकांचे नाश करते. हे एक बायो कीटकनाशक व टॉनिक स्वरूपात काम करते. झाडांमध्ये फुटवा, फुलकळी, फुले व फळांची सेटिंग या काळात येणाऱ्या व्हायरसपासून बचाव करते व यामुळे उत्पादन वाढण्यास मदत होते. सोबतच झाडांची रोगप्रतिकार शक्ती वाढवून अनेक बुरशीजन्य रोगापासून पिकांचे संरक्षण करते. स्पार्कचा वापर तू पिकांच्या कोणत्याही अवस्थेत करू शकतो. व्हायरस येण्या अगोदरच प्रिव्हेंटिव्ह म्हणून देखील तू याचा वापर करू शकतो. बरं, हे वापरायचं किती आणि कोणत्या पिकांसाठी? स्पार्क हे मिरची, टोमॅटो व पपई अशा सर्वच फळवर्गीय पिकांसाठी प्रतिपंप पंचवीस एम एल प्रमाणे, तर डेंजर हे कापूस, भात, गहू, सोयाबीन, मिरची, टोमॅटो आणि इतर भाजीपाला पिकांसाठी पंचवीस एम एल प्रति पंप प्रमाणे वापरू शकतो. अरे वा सरपंच साहेब, मी आजच जाऊन घेऊन येतो पवन ॲग्रोचे स्पार्क आणि डेंजर आणि तुमच्यासारखं भरघोस उत्पादन घेतो बघा. पवन ॲग्रोचे स्पार्क आणि डेंजर. अधिक माहितीसाठी संपर्क.